नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या विषय आधीच्या या चॅनलमध्ये. आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत नवीन bs6 प्रकारच्या बस कशा आहेत आणि आपल्याला त्यामध्ये कोणकोणत्या सुविधा मिळणार आहे. या बस गाड्या अधिक पर्यावरणपूरक, आरामदायक आणि सुरक्षित प्रवासासाठी तयार करण्यात आल्या आहेत. चला तर मग पाहूया या बस गाड्यांच्या आधुनिक सुविधांची झलक. ही आहे ST महामंडळाची नवीन bs6 प्रकारची बस. नवीन तंत्रज्ञानासह या बस गाड्या प्रदूषण कमी करण्यास मदत करत आहे. या बसमध्ये bs6 प्रकारचे इंजन बसवलेले आहे, जे पारंपरिक इंजिनपेक्षा कमी प्रदूषण करते आणि इंधन कार्यक्षमता सुधारते. यामुळे वायू प्रदूषण कमी होऊन पर्यावरणासाठी संरक्षणाचा हातभार लागतो. प्रवास अधिक सुखकर होण्यासाठी या बसमध्ये नवीन डिझाईन, आरामदायक आसने बसवण्यात आले आहे. लांब प्रवासातही थकवा येणार नाही याची सर्व काळजी या बसमध्ये घेतली आहे. आजच्या डिजिटल युगात इंटरनेट आणि मोबाईल चार्जिंगची आवश्यकता कोणालाही लागते, म्हणूनच या बसमध्ये वायफाय आणि प्रत्येक आसनाजवळ चार्जिंग पॉईंट देण्यात आले आहे. त्यामुळे प्रवासातही डिजिटल कनेक्टिव्हिटी कायम राहील. सुरक्षा ही प्रवाशांसाठी अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे, म्हणूनच या बसमध्ये CCTV आणि GPS tracking बसवण्यात आले आहे. यामुळे बसचे थेट लोकेशन ट्रॅक करता येऊ शकते आणि प्रवास अधिक सुरक्षित होऊ शकतो. या बसमध्ये प्रवाशांचं सामान ठेवण्यासाठी अधिक जागा उपलब्ध केली आहे. यामुळे प्रवास अधिक सोयीस्कर आणि आरामदायक होईल. नवीन bs6 बसमुळे पर्यावरणपूरक, सुरक्षित आणि आधुनिकरित्या प्रवासाचा अनुभव घेता येणार आहे. तर तुम्ही या बसमधून प्रवास केला आहे का? मी तर केला आहे. तर तुम्ही केला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला ही बस कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.